ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्टिंग करायची असते त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे सुशिक्षित नागरिक असतात, सुजन नागरिक असतात, ते काही गोष्टी बोलत नाही. परंतु ज्यावेळेस त्या एरियातल्या छोट्या छोट्या मुलांसोबत आपण चर्चा करतो, हे निरागस मुलं खऱ्या अर्थानं त्या भागातल्या समस्या असतील, प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं, परंतु त्यांचं ऐकून घेणारं या समाजामध्ये खऱ्या अर्थानं कोणाकडे वेळ नाहीये. त्या चिल्ला पिल्ल्यांचं काय मत आहे किंवा काय विचार त्यांच्या मनात आहेत ते क्रांती न्यूज खऱ्या अर्थानं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांचे चेहरे आपण हाईड करतो या व्हिडिओमध्ये. याचं कारण असं की त्यांची जी गोपनीयता आहे ती गोपनीयता आपल्याला कायम ठेवायची, त्यामुळे कोणाचाही चेहरा या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. प्रत्येकाचा आवाज तुम्हाला ऐकायला भेटेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी हडपसरच्या चिंतामणीनगर, सय्यदनगर या भागामध्ये, या भागातून हा व्हिडिओ शूट करतोय. या भागातल्या काय समस्या आहेत हे लहान लहान मुलं त्यांच्या तोंडून सांगणार.
गाइस, हमारे इधर है ना, पानी तो आता है, मगर है ना, पाइप जब से फूटता है ना, पानी पूरा वेस्ट जाता है.
अच्छा.
और है ना, पानी एक आड़ करके आता है और है ना, रोज आने चाहिए ना, लोग बोलेंगे वाह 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 वाह.
अच्छा, बोल बोल बोल.
अक्षरशः पाणी नाही येत म्हणून आम्हाला लई त्रास होतो. का तर रात्रीचं इथं वाघजाई म्हणून एक मंदिर आहे, आम्ही पाणी येत नाही म्हणून आम्हाला जायला लागतं. दोन चार खेपीमध्ये आमचं फक्त एक ड्रम भरतो, त्याकरणी आम्ही पाणी आम्हाला पुरवठा करता येतो आणि दर म्हणजे एक दिवस सोडूनच पाणी येतं. ह्यामुळे ह्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण पाणी जादा सोडतच नाही, वॉल पूर्ण फिरवत नाही जो पाणीवाला आहे. तर मग त्याच्यामुळे लई प्रॉब्लेम होतो आणि अक्षरशः वाघजाईपर्यंत जाणं आणि मग ते एवढं सगळं बाटल्या आणायला लागतात. मी पण जातो माझ्या वडिलांसोबत.
पाणी आणायला.
हा, आणि मग पाण्याचे
याच्यात तुमच्या शाळेवरती काही परिणाम होतो का मग?
होतं ना, उशिरा झोपणं होतं. मग जेवण लवकर होतं तरी झालं, पण झोपता येत नाही कधी कधी. मग लई पाणी आणायला लागतं. मग असं अर्धा पाऊण तास जातो फक्त चार पाच खेपेसाठी. लांब पण आहे, म्हणजे लांब नाही तर जवळच आहे. आणि गाडीवर जाण्यामुळे सोपं पण पडतं, पण त्या बाटल्या मग पाणी वतणं मग लई वेळ जातो. मग रात्रीचं
सगळं म्हणजे तुमचं अभ्यासाचं सगळं शेड्यूल छोटू छोटू आपल्यासोबत आहे.
हा, बोल.
चल ये, चल बोल. नाव बी काय सांगू नको.
माझे नाव हर्षू आहे.
नाव काय सांगू नको, बोल काय नाव सांगू नको.
My name is
हा. चालतंय. बोल, तुला काय बोलायचंय?
मला बोलायचे का, रेलवे फाटक से रास्ता खोला खोला. हाँ, उधर से आने जाने का बहुत तकलीफ होता करके खोले बोल रहा हूँ मैं.
ब्रिज तयार झाला पाहिजे.
हो, ब्रिज ब्रिज होने मांगता.
अच्छा, क्योंकि स्कूल में जाने में टाइम भी होता है.
हाँ, तकलीफ होता है. हाँ.
सुबह सुबह वहाँ पे ट्रैफिक होता है.
और गाइस, ये है ना, रोज पैदल जाता है सुबह सुबह 7 बजे.
किधर?
हड़पसर, चल के यहाँ से जाता है घूम के.
हाँ हाँ.
रोज? साइकिल से नहीं?
साइकिल से नहीं,
आणि गेट बंद केले म्हणून लई म्हणजे असं लई त्रास व्हायलाय का तर गेट बंद केले, हडपसर गावात जो जायचा सोपा रस्ता होता तो बंद झालाय. मग पुला खालनं जायला लागतं आणि मग लई लांब पडतं. आणि जर शाळेत जायचं असेल तर मग ते आता उडी मारून जाणं झालं तर ते लागतं आणि कचरा पण लई टाकतात. तर माझं रिस्की पण आहे हा. तर माझं एक म्हणणं आहे की तिथं कचरा तरी नका टाकू, नाही तर तो गेट खोला आणि साफ करा. हा.
सगळ्यात मोठ्या मोठ्या लोक ते ऍक्टिव्हा वगैरे घेऊन जातात, पण तुमचं
महत्वाचं म्हणजे ऍक्टिव्हा हा आमच्यासारखी म्हणजे आता आम्हाला आता गाडी येणार नाही आणि सायकल रिस्क आहे ती पण, म्हणून आम्ही चालत जातो किंवा ऑटो. ऑटो पण आता रिस्की झाली. तर एकटा असतो आम्ही, तर म्हणून.
ऑटो का रिस्की झाली?
आता किडनॅपिंग लय वाढले तर भीती वाटते मम्मी पप्पांना. तर जेव्हा पण आता जायचं ठरतं तर मग ते रेल्वे गेटवरनं जाणं झालं.
आता आता मगाशी तू सांगितलं काय ते किडनॅप काय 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 काढलं होतं?
किडनी.
अच्छा.
हा.
हे शाळेतलं होतं बघा.
हा हा
आणि आहे ना तो गेट बंद कर ना, काय काय लोक पण ना पडले चढून.
अच्छा, गेटवरून.
पडतात पण लोक आणि तिथं जरी उडी मारून गेलो तर तिथं लई कचरा असतो.
तुम्हाला ते किडनी काढायचा ज्यावेळेस प्रकार घडला त्यानंतर तुम्हाला भीती वाटते का?
आम्हाला एवढी भीती नाही लागती.
मला लई वाटते. किती झाले?
भीती तर लई वाटती.
मॅडमने सांगितलं का कोणाचे ऐकायची नाही, कोणी खाऊ दिलं ना खायची नाही.
मॅडमनी सांगितलं.
हो.
आणि हा पण चांगले मागे पुढे बघायचं कोण येते का आमच्या पाठी, आणि आहे ना पुढे पण बघायचं कोण आर्मी रिक्षा मधून पण बघतोय ना तो पण बघायचं.
अच्छा.
हा.
तुम्ही हे सगळं रोज फॉलो करता का?
हो, आणि रोडवर बी जातो ना आम्ही ना एक तीन पोरगेला घेऊन जातो रोड.
अच्छा, एकटं एकटं फिरत नाही?
नाही.
चॉकलेट देता, खाता का चॉकलेट?
नाही नाही, आमचे म्हणजे आमचीच फॅमिलीला होते ना तोच दिले तर खायचं.
कोण
अच्छा.
आमच्या मम्मी पप्पांनी पण सांगितलं की ग्रुप करून जात जा किंवा एकटं जायचंच नाही, ऑटो मध्ये पण नाही आणि कुठं पण.
जोपर्यंत तुम्ही शाळेतून घरी येत नाही तोपर्यंत मात्र मम्मी पप्पांना
जरासं हा धसकी असती. मग सध्या तर मम्मी पप्पा कामावर असतात आणि मी एकटं नाही जात. पहिले म्हणजे जर ट्राय केलं.
जर पूल तो व्यवस्थित करून दिला तर तुमची अडचण
अडचण पण भागल आणि जे आता पूल केलं तर ते पण चांगलं आहे, नाही तर गेट तरी खोला किंवा आता गेट बंद तरी जातात लोक, तर तिथला कचरा तरी साफ करा.
तुमची जी मनात भीती कचरा साफ केला तुम्ही उड्या मारून जाणार?
आम्ही नाही जाणार, आता रिस्क येते शेवटी.
हा, पण शेवटी जाणं तुमच्या जे शाळेचा प्रश्न.
जर ज्याला जायचं असेल तर तो जाईल ना, पण आता तिथं लय कचरा असतो तर जाता येत नाही.
बरोबर. या तुम्हाला काय बोलायचं का छोटे छोटे? ये ये, बोल बोल.
बोल ना आता, बोल.
बोल.
बोल पटकन.
बोल. ठीक आहे.
लाडू बोल.
या सगळ्या लहान लहान चिल्ल पिल्लांनी सगळ्यात महत्वाच्या समस्या त्यांच्या बाबतीत सांगितलं की जो ससाणेनगरचा ब्रिज रेल्वे गेट होता, रेल्वे फाटक होता, तो आता बंद केलाय, ज्याच्यामुळे आम्हाला उड्या मारून जावं लागतं आणि तिथे लोक कचरा टाकतात. त्यामुळे आमची कधी उडी मारल्याच्या नंतर तो पाय कचऱ्यामध्ये पडतो आणि तसंच आम्हाला शाळेमध्ये जावं लागतं. याचबरोबर या भागात जो किडनॅपिंगचा प्रकार घडला होता, लहान मुलाच्या किडनॅप काढून त्याला रेल्वे गेटवरती फेकून दिलं होतं, त्यामुळं ह्या लहान लहान मुलामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्या बाबतीत पुणे पोलीस काय कारवाई करतात किंवा ह्या लहान मुलांना सुरक्षित वाटेल असं काही पाऊल उचलतात का, ते देखील बघणंच गरजेचं आहे. आणि त्यांच्या ज्या महत्वाच्या समस्या आहेत या सोडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त या भागामध्ये येऊन एकदा मुलांसोबत चर्चा करतात का, त्यांना आधार देतात का, हे तेवढंच बघणं गरजेचं आहे. आणि जर नाही आले तर खऱ्या अर्थानं ते गेंड्याच्या कातड्याचे आहेत असं म्हणावं लागेल. या सगळ्या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. मी मेघराज गावारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.